पावसानं चांगलीच उघडी दिली बरं का, त्याच्यामुळं सगळ्या शेतकऱ्यांची कामं चालू आहे ती. आमची बी मका टाकायची झाली होती, पण ह्यांच्या मित्रांच्या कारभाऱ्यांच्या मित्राचा आला होता फोन, ह्यांना फोन आले या म्हणून. पण म्हणलं आता कुठं शेजारी आहे नाही हो, शेजार धर्माला तेवढी बी करावं लागते हो, जावं यावं लागतंय. पण एकटंच कारभार अपदत होतं, आता एकटं लावत मला दम निघतो बी, म्हणलं जावं म्हणतील आपण. म्हणून कसं आहे उगं दोघांच्या एकामेकाच्या जोड्यानं काम केलेलं काम बी होते आणि चांगलं राहते, त्यांना बी मदत होत झाली का बरं वाटते, तेवढंच माया गुढी लावते तर काय घ्या म्हणलं का घेतात लगेच. मग काय मी पण गेली अब्दू लागायला, म्हणलं बघा येते का नाही आपल्याला बी काय काय. कारभारी म्हणलं बाया उगं माझं काम वाढवून ठेवू नको, घेशील वाढवून चिंबून, उगं काम दावाय आली पण वाढवून ठेवशील, मला माहिती आहे तुझं काम कसं असते ते. <clears throat> बाई म्हणलं अहो तसं काय नाही, माझ्या जरा विश्वास ठेवत जावा, मी पण करू लागते चांगलं काम. पण काय कारभारांना वाटतं ही बाई कामं चुकवून ठेवते, त्यांनाही माहीत आहे माझं काम कसं असतंय ते. एक काम करायला गेले का दहा कामं वाढून बसतात माझ्या हातनं, काय करायचं राव, नशीबच तसलं आहे माझं, काय सांगावं तुम्हाला. मग काय कारभारी म्हणलं बाई जरा कडलं उभा राहा, शांत उभा राहा, म्हणजे मला सुचतंय काम. मग काय नाही त्यांच्या संग आपलं उगाच कुलकुल कुलकुल करत राहिली उभा, म्हणलं थोडं थोडं आपलं हातभार लावावं, कुठं नटं बोलतं इकडं मोड तिकडं कोड खोल असं करत उभा राहिली. तेवढंच म्हणलं आता कडलं उभा राहिली तर थोडं खुलू दे मला बी. मग काय बाई तवर आला कारभाऱ्यांना फोन, काय त्या फोनचं तर काय सांगावं राव, एक काम करस तर दहा फोन येतात. बस म्हणलं बोलत फोनवर, आता मी तवर बघते दुसरं काय तर काम. मग काय कारभारी फोनवर बोलते तवर मी नट ही खुलली आणि चालू केलं आपलं काम. तवर आलाच त्यांचा फोन, कधी येत आणि कधी नाही. म्हणलं बाबांनो दम काढा जरा, इथं काय जे इंजा नाही वे लगेच जोडलं का पळवायला खोलायला ही जरा उशीर लागतोय. हे आपण गलांडेवाड्यावरून बनवून आणली फाण्यात, त्यामुळं बरं यावं आपलं, कुठलं बी अवजार पटकीना जोडा येते काढा येते, आपल्याला बसली कमीतच चांगली आहे. आणि कसं आहे आपल्या शेतकऱ्यांना चांगल्या क्वालिटीचं असलं अवजार म्हणजे जोडायला करायला फनाटी किंवा कुठलेही अवजार जोडायला चांगलं होतं आहे. आणि काम पण हे एक नंबर होते बरं का क्वालिटीचं, दहा बिमं तर अक्षरशः एका सरळ रेशन खोलले मस्त पडतात आणि फोन पण चांगला लागतोय, त्याच्यामुळं आपण करतोय शेजा पाजारी. कसं आहे शेजार धर्म बी पाळायला लागतो या, काय करायचं सगळ्यांना सोडून आपले बी करत करत बघ करतोय आम्ही बी शेजा पाजाऱ्याचं, तेवढंच आपलं चार पैसे येते ते बी आणि आपलं घर परपंच बघतोय. मग काय करायचं कारभाऱ्यानं म्हणलं आता आपले आता आमचं बी काय नाही सध्या काम, पेरणी ही झाली त्याच्यामुळं म्हणलं जा जावं आपलं शेजा पाजाऱ्याच्या इकडं जवळ असल्यावर. मग कारभारी व्यस्त आपलं आहे ते आपल्या काही शब्दाच्या बाहेर नाही तर त्याच्यामुळं जाते. तर मग काय करू लागायचं आपलं बी थोडंफार असं तसं इकडलं तिकडलं. कसं आहे आता पोरं ही शाळेला जाते ते, आम्ही दोघंच असतो, त्यामुळं कामधंदा करायला काय करायचं आता, का आपणच करू लागायला लागते पोरं कारभाऱ्यांना. पोरं जाते ती दोघं बी शाळेला लवकर, त्याच्यामुळं आपलं इकडलं तिकडलं काम करत करत बघायचं घरचं बी. मग काय कारभारी म्हणलं बाया आता जोडू लाग एवढं पाठशिरी, त्यांचा फोन यायला लागलाय. मग काय मग कारभारी तवर.
म्हणलं बाई तू डिशील बोट चिंबून कुठं लय घाई करते या. मग त्यांनी धरू लागितली फण. ती कसं आहे दात जरा अवघड जायचं जोडायचं, तवर एक दात कमी पडला म्हणून हो काय दुसरा दात घेऊन आली. म्हणलं आता पाटशीर ही दात घेऊन येऊन जोडायचा. ती फणायचं असल्यामुळं पाच दात लागते ना सगळीकडे जोडायला. मग राव आपल्याला मागं तीन आणि पुढं दोन फोन आहेत. तुम्ही कुठला फोन वापरता आणि कुठलं फणानं चांगलं काम होतं मला सांगा बरं कमेंटमध्ये नक्की. आणि आपली बी फनाटी चालायला ही एक नंबर आहे. तुम्ही जर वापरत असाल तर मला सांगा कुणी कुणी आणले गलंडेवाड्यावरून फनाटी बनवून. आपल्याला लई जण शेतकरी दादा म्हणत होते ताई संपूर्ण व्हिडिओ बनवा फनाटीचा, पण काही टाईमच नव्हता भेटला. पण आता हे बघा हे ते योगायोगानं म्हणलं आता हे बनवूया आपण, आणि चालू पण होतं आपलं जोडायला, त्याच्यामुळं म्हणलं व्हिडिओ पण बनवूया आणि आपली फण पण दाखवूया सगळ्यांना कसं आहे काय. तर हे आपल्याला एक नंबर चालायला आहे. आणि ह्याच्यावर कुठले बी अवजार आपण पटकन जोडू शकतो बरं का, आडजेची फनाटी असल्यामुळं. ती कसं आहे बॉक्सच असलं का त्याला जास्त होल येत नाही ती, पण ही चपटी असल्यामुळं एक नंबर आहे. ह्याला कुठलेही फण आपल्याला म्हणजे अवजार कोणतेही असू द्या लगेच जोडता येतं. आणि अक्षरशः आपलं म्हणजे घरात त्या बाया माणसाला ही पण जोडता येते, अशा हिशोबानं चांगलं चालतंय. आता मी ही सगळी अवजारं जोडते जोडू शकते ह्याच्यावरलं, माझे मला पण येते जोडायला. हे कारभार हे घरी नसलं का चालू असते माझं माझं आपलं जोडून काय तर कुठं तर रेषा मारा, कुठं तर उकरा, काय तर रोटर बिटर करा, हे असलं झाली बाय एकदाच जोडून. आता म्हणलं का होतंय मग कारभारी म्हणलं बाया शेवटचा हात घ्या आता नट आवळायचा हो दे तुझ्या हस्ते शेवट. मग काय घेतली गे ती पाना आणि लागली आवळायला. ती एवढी ताकद आहे माझ्यात, म्हणलं मला ढकलायला ते येते जमते, तुमचं पसल ती दात मोडून फणाय गेल्यावर. नाही नाही कारभारी म्हणलं आता अगं हो की दणकट आहे तू माझ्यापेक्षा, तुला ते माझ्याशिवाय येते बी चांगलं. मग काय नाही आता कारभाऱ्यांचं म्हणणं कसं टाळायचं व, घेतला पाना मी बिन लागली हुडकाय त्याला. मग काय नाही पोरगं म्हणलं बाया चांगलं केले मग मी आता ठेवू पानं, झालं सगळं काम. मग शानी बाया लय चांगली जोडली फनाटी.